मंगेश पाडगावकरांची अतिशय छान अशी कविता आपल्याला शिकण्यासाठी आहे. तर चला, आज आपण वेडकोकरू कविता या खऱ्याखुऱ्या वेडकोकरूच्या मदतीने आपण पाहणार आहोत. तुम्ही सगळे रेडी आहात? चला म्हणूया. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. अंधार बघून भलताच भ्याल, दमून दमून झोपेला आल. अंधार बघून भलताच भ्याल, दमून दमून झोपेला आल. शेवटी एकदा घर दिसल, वेड कोकरू गोड हसल. शेवटी एकदा घर दिसल, वेड कोकरू खूप हसल. डोकं ठेवून गवताच्या कुशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत. डोकं ठेवून गवताच्या उशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. वेड कोकरू खूप थकल, येताना घरी वाट चुकल. आवडली का कविता? हा, वेड कोकरू भाग. बस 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 बस.